इथं काय समाजाचा कोणी मालक नाही आहे. जरांगे पाटलांसोबत चर्चा करायला ते पण समाजाचे भाग आहे आणि आम्ही पण समाजाचे भाग आहोत. ते पण समाजासाठी आंदोलन करतायत आणि आम्ही पण समाजासाठी आंदोलन करत आहोत. इथं काय समाजाचा कोणी मालक नाही आहे. जरांगे पाटलांसोबत चर्चा करायला ते पण समाजाचे भाग आहे आणि आम्ही पण समाजाचे भाग आहोत. ते पण समाजासाठी आंदोलन करतायत आणि आम्ही पण समाजासाठी आंदोलन करत आहोत. त्यामुळं कोणाला विचारायचं काय नाही विचारायचं काय, इथं काय समाजाचा कोणी मालक नाही आहे. त्यामुळं सगळे सगळे या ठिकाणी आजपर्यंत समाजासाठी या ठिकाणी.
तर मंडळी, ह्या आहेत छत्रपती संभाजीनगर येथील केरे पाटील. केरे पाटील हे देखील आता आंदोलनाचा पवित्रा त्यांनी हाती घेतलेला आहे. मंडळी, त्यांची आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पत्रकार परिषद झाली आणि ही पत्रकार परिषद सुरू असताना तुम्ही जे आंदोलन करत आहात त्या आंदोलनाविषयी मनोज जरांगे पाटील यांना तुम्ही सांगितलं का किंवा विचारलं का, असं प्रश्न उपस्थित केला असता त्यांनी मनोज जरांगे हेच केवळ समाज नाही किंवा ते देखील समाजाचा भाग आहेत किंवा आम्ही देखील समाजाचा भाग आहोत आणि कुणी एक मालक नाही, अशा आशयाचं वक्तव्य करून एका पद्धतीने नेतृत्वालाच आता आव्हान केरे पाटील यांनी दिलेलं आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षण लढ्यासाठी आता पुन्हा एकदा साखळी उपोषणाची तयारी ते करतायत आणि त्याच पद्धतीचं किंवा तशा स्वरूपाचं एक वेगळं आंदोलन केरे पाटील हे देखील उभं करतात. तर या संपूर्ण प्रकरणावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाला धक्का मारणारी ही गोष्ट सध्या समोर येते आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.